आपण पाहताय सह्याद्री न्यूज, सत्याची बाजू मांडणारे हक्काचं न्यूज चॅनल. पाटणादेवी इथं चैत्र उत्सव यात्रेवर उष्णतेचा सावट. चाळीसगाव तालुक्यातील पाटणादेवी येथील चंडिका मातेच्या यात्रेला 2 दिवसापासून सुरुवात झाली असून देवी दर्शनासाठी राज्यातील अनेक भागातून भाविक हजेरी लावत असतात. महाराष्ट्रातील अनेक कुळांची कुलदेवता पाटणा येथील चंडिका देवी असल्यानं या यात्रेत कुलदेवतेच्या दर्शनाला येण्याची देखील प्रथा आहे. म्हणूनच दरवर्षी इथं मोठ्या प्रमाणावर गर्दी होत असते. मात्र यंदा या यात्रेत भाविकांची गर्दी कमी प्रमाणात पाहायला मिळाली असून प्रचंड ऊन आणि उष्णता यामुळे गर्दी कमी झाली असल्याचं इथं सांगितलं गेलंय. याचमुळे यात्रेत दुकाने थाटलेल्या व्यावसायिक व्यापाऱ्यांचा हिरमोड झाला. उष्णतेचं सावट सर्वत्र दिसून आलंय. चाळीसगाव ग्रामीण पोलीस पथकानं या ठिकाणी चोख बंदोबस्त लावल्याचं दिसून आलंय. अशाच ताज्या बातम्या पाहण्यासाठी सह्याद्री न्यूजला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. धन्यवाद.